विरोधी पक्षाचं कामच आहे. 8500 दिले असते तेवढं म्हटलं असतं, 18,500 रुपये तेच म्हटलं असतं. मला सांगा, विरोधी पक्षाचा आता महाराष्ट्रात 2014 नंतर महायुतीचं शासन आहे. 2014 पूर्वी विरोधी पक्षात सरकार 15 वर्ष 20 वर्ष होतं ना, त्यांनी आतापर्यंत स्वतःच आरशात पाहून पाहावं की आपण मदत दिली का? म्हणजे 17,500 रुपये देऊनही विरोधी पक्षाचं समाधान झालं तर मग विरोधी पक्ष नाही ते. तुम्ही काही दिलं विरोधी पक्षाचं समाधान होत नाही. विरोधी पक्षाची लोकशाहीमध्ये ती जबाबदारी असते, विरोधी भूमिका मांडणं हे जबाबदारी असते. असं एखाद्या पक्षा म्हणजे विषयावर म्हणजे युनिव्हर्सली एकमतानं निर्णय होतात, परंतु आज जर विरोधी पक्षानं जर देवेंद्रजीचं स्वागत केलं मग तो पक्ष संपून जाईल. देवेंद्रजीचं, महायुतीचं सरकारचं, विरोधी पक्षाच्या नेतृत्वानं, विरोधी पक्षाच्या नेत्यानं जर धन्यवाद देवाभाऊ तुम्ही अतिशय चांगली मदत दिली म्हटलं, विरोधी पक्ष संपून जाईल. हे नेहमीच ते रस्ते तो राष्ट्रीय बाद आहे, असं विरोधी पक्षात समाधान होत नाही. शेतकरी समाधान झाले याचा आम्हाला आनंद आहे. म्हणून आम्ही सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबाचं, महाराष्ट्रातल्या महायुतीचं, आदरणीय शिंदे साहेबाचं, आदरणीय अजितदादांचं, महायुतीच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं अतिशय फार मोठ्या मनाने अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.